प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही शिवजन्मोत्सवाचे औचित्य साधून थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने शिवभोजनाचे आयोजन केल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाच्या वर्षी 21,000 शिवभक्तांना शिवभोजन देणार असल्याचे त्यांनी सांगितले. शिवजन्मोत्सव मिरवणूक पाहण्यासाठी शहरी व ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. त्यांना जेवणाची आबाळ होऊ नये यासाठी आम्ही हा उपक्रम प्रतिवर्षी राबवित असल्याचे सांगितले. या पत्रकार परिषदेत सागर पिसे, समीर लोंढे, संतोष माळी, अमोल कदम, विशाल चंदेले यांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे यावर्षी थोरला मंगळवेढा तालीम मंडळाकडून शिवभक्तांसाठी 21,000 शिवभक्तांना व बंदोबस्तात असलेल्या पोलीस बांधवांसाठी टेबल खुर्चीवर जेवणाची व्यवस्था संपूर्ण केलेली आहे. गेली 5 वर्ष झालं सातत्यानं आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. ग्रामीण भागातून आलेला जो आपला शिवभक्त आहे त्याची सोय व्हावी या उद्देशाने सुरू केलेल्या ह्या कार्यक्रमामुळं प्रचंड शिवभक्तांची सोय होते. त्या दिवशी सकाळी लवकर आलेल्या शिवभक्ताला रात्री उशीरपर्यंत मिरवणुका बघून उपाशीपोटी घरी जाण्यापेक्षा आपल्या माध्यमातून त्याच्या मुखामध्ये घास घालण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि ह्याला प्रचंड असा प्रतिसाद गेल्या कित्येक वर्षापासून मिळतोय. त्याचा भाग म्हणूनच आज या प्रेसच्या माध्यमातून एवढं सांगतो की सर्व शिवभक्तांनी त्या दिवशी शिवभोजनाचा लाभ घ्यावा. या भोजनाच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे. मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की आपण सर्वांनी या शिवभोजनाचा लाभ घ्यावा.